श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि चैत्र नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी छान आपली देवपूजाही झालेली आहे आणि स्वामी चरित्रही सकाळच्याच वेळेत वाचायला घेतलेलं, कारण दुपारच्या वेळेस आज बरीचशी कामं होते. आज मैत्रिणीचा birthday celebration साठी संध्याकाळी जायचं आहे, तर दिवसभरातली सगळी कामे पटापट करून घ्यायची. तर सकाळी सकाळी छान देवपूजा झाल्याच्यानंतर लगेच स्वामी चरित्र वाचायला घेतलेलं, कारण आज काही जेवण बनवायचं नव्हतं, तर फराळाचं म्हणून सर्वांनाच आज साबुदाणा वडे बनवायचे होते. तर सगळ्यांसाठी आज साबुदाणा वड्यांचा बेत होता आणि तो जरा वेळाने बनवणार होते, कारण आधीचा आज तबला क्लास होता, तर तो तबला क्लासला गेलेला, तर त्याला यायला बराच वेळ होता. तर तोपर्यंत मी स्वामी चरित्र वाचून घेतलं होतं आणि सकाळच्या वेळेस त्यांना नाश्ता म्हणून पोहे बनवलेले आणि संध्याकाळी आम्ही पाच वाजता तयार होऊन मैत्रिणीच्या birthday ला निघालेलो. बघू दे एकदा.
हे छान वाटतंय ग.
Happy birthday Neha.
Thank you. भजी करते, भजी करते.
आज काय विशेष? बघू दे.
हे काजूची भाजी आहे, काजू बटाटा.
मस्त वास बाहेर येतोय, एकदम छान सुगंध.
काय
कशाला?
ते हो तिथे आहे, गुलाबजामुन आहे,
हे का? तुला नाही ना.
गावणे आहे,
अरे अगो, कशाला काय एवढं?
हे काय घावणे?
गावणे.
किधर जाना है? अब भी आए नहीं तो सो के उठी है.
हा ना. एकच आहे ना.
किधर है? ट्यूशन लाने के छोड़ने?
ते हे पण birthday कुणाचा?
मुझे भी जाना है. ये नहीं है.
छान वाटतं.
ए, तुमची स्कूल किती छान केली ग. थांब, घेऊन येते. ते पकड मोबाईल.
थांब, नंतर काय, नंतर.
वेळ आहे की कापायला?
Happy birthday.
हा बड.
ये देख देख देख.
दिसते ना आपली फॉरेनची गुडिया.
तिचं हात कुठे?
बघ ना, मला तेच वाटलं, नाही ती तेच करते ती.
नहीं
तुम्हाला टिकल नाही.
नहीं, हो गया हम लोग का.
नहीं, इसके साथ.
मैं क्या क्रीम करूँ? खा जाओ क्या?
हाँ. लेकिन इतना ये.
हाँ, फिर ध्यान रहता है लड़के पढ़ाई करते कि नहीं करते.
आता लावलाय
लेकिन खारघर में ही क्लासेस अच्छे हैं, यहाँ पे नहीं है.
वो भी अच्छा है, वो सुनीता की लड़की जाती थी ना, लेकिन वो भी सी बी एस ई है.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Neha. Happy birthday to you.
ए बेचारे, ये देख, कितना इतना तो खुद खा गई है.
कोणीतरी त्या पोरीला तरी बघ राणी करते. ए, थांब, नाही आला चांगला, थांब. ए, चला इकडं बघा.
नेहा, तुझं ते फुल सगळं मागच गेलं, ते दिसत नाही.
जरा पुढे कर.
हा.
अक्षु, तू साईडला बस मला आता. कोण आहे ना प्रतिभा?
आला
आला का नाही आला?
नेहाने असं बघितलं ते जणू मारून बसला.
हा नाही.
हो ना.
तुम्ही डायरेक्ट जीपे करा.
प्रतिभा अर्धी चालली.
पूर्ण काढणार. थांब, इथून ये. इथून इथून काढ. सरळ अर्ध येते.
हे बघा.
आला म्हणजे शांत बसली.
अरे
आहे का?
हॅलो, हा ठीक आहे.
का ग?
खा ग. खा ग.
इकडे बघा.
माझा एक फोटो काढ. अरे बाबा, माझा फोटो काढ, थांब जरा.
ए, तुझा काढ.
काढायचं
असं गिफ्ट देतो.
माझा फोटो काढ का बाई.
गिफ्ट देतो ना.
हे फोटो ना.
दोघी एकीकडेच बघा, तिकडे बघा.
थोडा नीचे ले.
एकीकडे तिकडे बघते.
तुझ्याकडे बघ.
आप उधर जाओ थोडा.
तू छान दिसतेस. मला बघा.
नेहाला birthday गिफ्ट म्हणून छानपैकी पिंक कलरची साडी गिफ्ट केलेली, कारण तिच्याकडं असा कलर नव्हता.
रात्री मस्त वाटेल, दिवसा पण छान वाटेल.
कॉपरची जरी वगैरे.
तर दे मग.
सोबत ये अक्षु, तुम्हाला बाबा खाते का?
भाजी खाते राज अक्षू.
भाजी थोडीशीच दे, तिखट असेल तर परत मग.
केक पाहिजे तुला?
केक दे पहिला.
तू पण जेव आमच्या बरोबर.
हो, जेवेल ना ती पण.
birthday सेलिब्रेशन केल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला दत्ताच्या मंदिरात गेलेलो.
मम्मी, आम्ही तेव्हा मम्मी मम्मी येते सगळे जेवण पण गेलंय म्हणून मूर्ती लावलंय म्हणून होते ती आरती करायला येते.
म्हणते बघा पहिले.
मी फेकेन.
असं फेकू नये अक्षू, चटका बसेल.
बुढे, इकडे बघ.
हो, बरं.
पुढे काय?